प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात हैदराबाद मुक्तीसंग्राम आणि वर्धापन दिन सप्ताह सुरू. नांदेड. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड येथे हैदराबाद मुक्तीसंग्राम आणि विद्यापीठाचा वर्धापन दिन सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने 11 ते सप्टेंबर 19, 2025 या कालावधीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाच्या अंतर्गत 13 सप्टेंबर 2025 रोजी भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुलात विद्यापीठाच्या वतीने वक्तृत्व व निबंध स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धांचे विषय राष्ट्रीय शिक्षण धोरण व मराठवाड्यातील उच्च शिक्षणाची दिशा, वक्तृत्व आणि उच्च शिक्षणातील संधी आणि आव्हाने व मराठवाड्यातील उच्च शिक्षण भविष्यकालीन दिशा निबंध असे होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्ष म्हणून विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर उपस्थित होते. त्यांच्यासोबत प्र कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर सुहास पाठक, राष्ट्रीय सेवा योजना संचालक मारुती गायकवाड, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य इंजिनियर नारायण चौधरी आणि डॉक्टर डी. एन. मोरे, भाषा व वाङ्मय संकुलाचे संचालक डॉक्टर दिलीप चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी अधिसभा, विद्वत परिषद आणि विविध प्राधिकरणांचे सदस्य, संवैधानिक अधिकारी, संकुलांचे संचालक, शिक्षक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, संशोधक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित या संकुलाचे संचालक डॉक्टर चव्हाण सर, माझ्या समवेत विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य नारायण चौधरी, दोन्ही माझे संविधानिक अधिकारी, उपस्थित सर्व प्राध्यापक आणि चारही जिल्ह्यातनं आलेले यशस्वी विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक. तर मी माझं मनोगत एक 5 मिनिटात संपवणार आहे. त्याच्या अगोदर एक आपण सत्कार करूया. हेचे वार्ताहर आपले इतके छानपैकी सगळ्यांचं हे करतायत, त्यांच्या मार्फतच आपण समाजापर्यंत पोहोचत असतो. आणि म्हणून पहिलं मी दोन्ही नारायण चौधरींना करतो का त्यांनी दोन्ही वार्ताहरांचं थोडंसं एक सत्कार करावा.
डॉक्टर प्रवीण सेलूकर हे आपले वार्ताहर आहेत. इकॉनॉमिक्समध्ये पहिल्यांदा PhD केली आहे. आता माझ्या नेतृत्वात पुन्हा दुसरी PhD करतायत.
पहा,
दुसरे आहेत भगवान सूर्यवंशी.
एक छोटा सत्कार केल्यामुळे आपल्याला कळलं का एक वार्ताहर सुद्धा डबल विषयामध्ये PhD करू शकतो. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारच्या स्पर्धा, मी सहज विचारलं चव्हाण सरांना, असं आधी कधी केल्या होत्या का स्पर्धा? चव्हाण सर म्हटले नाही सर, पहिल्यांदाच या प्रकारच्या स्पर्धा आपण विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने घेतलेल्या आहेत. पहा, एक जिल्हास्तरीय आपल्या स्पर्धा झाल्या आणि जिल्हास्तरीय स्पर्धेमधनं ते तुम्ही तिथं फिल्टर झाले सगळे आणि एक क्रीम तुम्ही एक अशी म्हणणारी का हायर एज्युकेशनमध्ये तुम्ही इथपर्यंत पोचलेला आहात. याचा काय अर्थ होतो तर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये इथं आलेल्या एक प्रतिभावंत अशी शक्ती आहे, एक कुठला तरी गुण आहे का तो गुण भविष्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मोठं करणार आहे. आणि मोठं करत असताना त्याची जी ही काही कला आहे, वक्तृत्वाची कला, ही वक्तृत्वाची कलाच पुढे जाऊन उपजीविकेचं साधन सुद्धा घडवू शकते. मग ते कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, तो चांगला प्राध्यापक बनू शकतो, तो चांगला वक्ता बनू शकतो, तो चांगला लीडर बनू शकतो. म्हणूनच कुठलाही एक गुण जोपासणे आपल्या महाविद्यालयीन दशेमध्ये हे फार महत्त्वाचं असतं. माझं सांगायचं झालं तर मी जिल्हा ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये, वक्तृत्व स्पर्धेमध्ये नेहमी प्रथम मला आणि हा गुण अंगी असल्यामुळेच ज्यावेळी आपण नेतृत्व करतो त्यावेळी आपण चांगल्या रीतीनं बोलू शकतो, आपले विचार मांडू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज तुमच्याकडं नॉलेज आहे, तुम्ही हुशार आहात, पण तुमचं नॉलेज तुम्ही एक्सप्रेस कसं करता, तुमची जीभ कशी चालते, तुम्ही बोलता कसं समाजामध्ये, how to express your knowledge play the important role by your tongue. तर इम्पॉर्टंट त्याचं महत्त्व असं आहे का हे सगळं आपण इतक्या छान प्रकारे आम्ही करतो, ह्याच्यामध्ये ह्या स्पर्धाच्या माध्यमातून आपण पुढे जाणार आहोत. आपल्याला एक चांगली संधी मिळत आहे. पण 90% मार्क पडले, पण 90% मार्क पडलेल्या विद्यार्थ्याला तर आपले विचार मांडता नाही आले, बोलता नाही आलं, त्या 90% मार्काचा काय उपयोग आहे का हो? You can't express your knowledge. मग प्रश्नचिन्ह आलं. नॉलेज जर आपलं दुसऱ्याला सांगता येत नसेल, आपले विचार जर मांडता येत नसेल तर त्याचा उपयोग काय? आणि तुमच्याकडे चांगले विचार आहे, तुम्हाला मांडता चांगले येतात, म्हणून तुम्ही या ठिकाणी पोहोचलात. आताच आपल्या दुसरे सन्माननीय सदस्य व्यवस्थापन परिषदेचे डॉक्टर मोरे सर आलेले आहेत. मोरे सर हे इंग्रजीचे प्राध्यापक आहेत आणि हे सगळ्याची जी खरं भूमिका आहे ना, हे अशा प्रकारच्या स्पर्धेचं नियोजन करायचं आमच्या PN More सरांनी सगळं, त्यांना सगळं आहे.
कल्पना खरंच त्यांनी मांडली. तर सर, हे आपण जर असा सप्ताह केला आणि वेगवेगळ्या, म्हणजे मला फार कमी वेळ मिळतो, पण त्यांनी इतकं नियोजन मला प्रत्येक सांगितलं, सर वक्तृत्व स्पर्धा जिल्हा पातळीवरती पार पडल्या का, चांगल्या स्पर्धक आहेत. पहा ना सर, प्रत्येक ह्याच्यातनं चार चार स्पर्धक आज या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे एक एक वेगळा पायंडा विद्यापीठामध्ये पडला. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन दुसरं गोष्ट म्हणजे आज तुम्ही जी वक्तृत्व स्पर्धेमध्ये तयारी केली, जे विषय तुम्हाला दिले मराठवाडा मुक्ती संग्रामावरती, मित्रांनो तुम्ही मराठवाडा मुक्ती संग्रामाचं पुस्तकं तर पाहिली, वाचले चार चार टॉपिक, तुम्हाला कळलं का आपले पूर्वजांनी काय कष्ट केलेले आहेत हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. हे एक प्रकारचं आपल्याला शिक्षण आहे. आज जे हे आपण उपभोगतोय, फॅन, लाईट, इथं छानपैकी बसलोय, हे असं नाही आलेलं. याला कोणीतरी हौतात्म्य पत्करलेलं आहे, याच्यासाठी कोणीतरी रक्त सांडलेलं आहे. निजामाच्या मुक्ती जोखडातनं आपल्याला मुक्त करत असताना आता आपल्याला तशा प्रकारचे नाही कष्ट घ्यायचे जे त्यांनी घेतलेले आहेत. आणि म्हणून त्याचं पावित्र्य किती आहे हे आजच्या तरुणाईला कळलं पाहिजे. त्यासाठी ह्या विषयाचा अभ्यास करून तुम्ही तुमचे विचार मांडावेत. याचाच अर्थ तुमच्या पिढीपर्यंत जर पोचलं 90% तर पुढच्या पिढीपर्यंत पोचले पाहिजे. तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना पण माहिती पाहिजे. तुम्ही वर्गामध्ये बोलत असताना, गाडीमध्ये बोलत असताना, आईवडिलांशी बोलत असताना मी काय वाचलं, काय विचार माझ्या डोक्यामध्ये आहेत, हे विचार आपल्या भावा बहिणींना छोट्याही सांगितले पाहिजे, समाजात रुजवले पाहिजेत आणि आपल्या डोक्यामध्ये पण चांगले विचार आले पाहिजेत. जर सकाळी उठल्यावरती आपल्या डोक्यामध्ये चांगले विचार आले आणि ते विचार आपण अंमलात आणायचे ठरलं तर आपला दिवस चांगला जातो. पण आपण आपल्या डोक्यात विचारच नाही आले, विचारच वाईट आले, उपयोग काय? आणि विचार चांगले येण्यासाठी आपल्याला वाचन करायला लागतं आणि चांगलं वाचन करण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम घ्यायला लागतात. आणि म्हणून इतकं सुंदररीत्या आपण सगळं आयोजन केलेलं आहे. तुम्ही आता या ठिकाणी कॉम्पिटिशन होणार आहे तुमची, तुम्हालाही मी शुभेच्छा देतो. आणि वक्तृत्व स्पर्धेमधनं मी पुन्हा सांगतो, वक्तृत्व स्पर्धेमधनं उपजीविकेचं साधन होऊ शकतं हे विसरू नका. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे केलं तर निश्चितपणे तुम्हाला हे होईल. त्यानिमित्ताने तुम्ही विद्यापीठात आलात, विद्यापीठ पाहिलं, प्राध्यापकांनी पाहिलात, हे तुम्ही फिरून पहा, काय काय फॅसिलिटी आहेत, आपल्याला जायचंय काय, एक ध्येय आपलं करा. त्यासाठी खरं ही सगळी आमची मंडळी जी आहेत हे सगळा मोठा उभा करतात आणि एक चांगला मराठवाड्यामध्ये चांगला क्वालिटी वाईज विद्यार्थी घडावा, या विद्यापीठातनं बाहेर पडावा अशी आपली माफक अपेक्षा आहे. म्हणून मी मुद्दामून तुम्हाला विचारलं तास होतात का, कारण माझे जरा टेस्ट होत्या, म्हणून मी त्या घेऊन घेतल्या टेस्ट. मला कळलं मग त्याच्यामध्ये काय काय चालतं काय काय नाही त्याच्यामध्ये. निश्चितपणे एक उत्तर देता नाही आलं तर वाईट मानून घ्यायचं काही कारण नसतं, आपण चांगलं करूया. आणि या ठिकाणी सगळी टीम आली. मी खरं तर मोरे सरांनाही त्यांचंही कौतुक करतो. अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी नियोजन केलं आणि याच पद्धतीचा पायंडा पुढचे अनेक वर्ष आपण या पद्धतीनं पाडूया हे या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द तुम्हाला शुभेच्छा देऊन संपवतो. धन्यवाद.
11 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या सप्ताहामध्ये आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये विद्यापीठाचा वर्धापन दिन आणि हैदराबाद मुक्ती संग्राम यांच्या संयुक्त विद्यमाने हा सप्ताह आपण साजरा करतो आहोत. या सप्ताहामध्ये प्रामुख्यानं विद्यापीठाच्या परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांच्या विकासाच्या गुणामध्ये जास्तीत जास्त बदल व्हावा यासाठी म्हणून निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्यानंतर पोस्टरच्या स्पर्धा आणि त्याशिवाय देशभक्तीपर गीतांच्या स्पर्धा आपण आयोजित केल्या आहेत. त्याच्यासोबतच काही महाविद्यालयामध्ये आपण विशेष व्याख्यानसुद्धा आयोजित केली आहेत. साधारणतः 8 दिवस चालणाऱ्या विशेष समारंभामध्ये असं बोललं जातं की विद्यापीठामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, विद्यापीठाचा इतिहास नेमका काय आहे, तो या नवीन पिढीला समजावा, त्यासाठी म्हणून अशा प्रकारचं आयोजन करण्याचा मानस माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी बोलून दाखवला होता. आणि या त्यांच्या या बोलासाठी म्हणून आपण गेल्या 15 दिवसापासून या स्पर्धेची आपण तयारी करत आहोत. आज आपण पाहत आहोत की वक्तृत्व स्पर्धेसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या पातळीवरती 40 ते 50 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्याच्यामधनं उत्कृष्ट असे आपण 3-3 विद्यार्थी निवडले आहेत. अशीच गोष्ट ही निबंध स्पर्धेसाठी सुद्धा होती, तशीच गोष्ट आता गीतगायन स्पर्धेसाठी सुद्धा आहे. याचा अर्थ असा होतो की विद्यार्थी हा अष्टपैलू बनला पाहिजे, चौकोनी चिरा बनला पाहिजे, चार भिंतीतलं त्याचं शिक्षण चार भिंतीच्या पलीकडे पण काय आहे ते पण केलं पाहिजे. आणि माननीय कुलगुरू बोलल्याप्रमाणे माननीय कुलगुरूसुद्धा अशा स्पर्धेतनं क्रमांक 1 वरती सतत ती मिळवत होते, याची जाण विद्यार्थ्यांना पण व्हावी हाही त्यामागचा उद्देश होता. हैदराबाद मुक्ती संग्रामाचा इतिहास आपण वेगवेगळ्या स्वरूपामध्ये पाहतो आहोत. कशामध्ये पाहतो होतो आपण ते? काल आपण पोस्टर स्पर्धा पाहिल्या तर त्याच्यामध्ये किमान 50 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. आणि निबंधामध्ये विद्यार्थ्यांनी आता कुठली पुस्तकं मुक्तीसंग्रामावरती आहेत त्याचाही मुलांनी अभ्यास केला, कारण ज्या गोष्टी 70-75 वर्षापूर्वी घडल्या होत्या त्याला पुन्हा एकदा नव्यानं संधी देण्याचं काम, पुनर्जीवन करण्याचं काम या निमित्तानं आपण करतो आहोत.
विद्यापीठाच्या भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुलामध्ये आज हैदराबाद मुक्ती संग्राम आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्ताने विद्यापीठस्तरीय वक्तृत्व आणि निबंध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. हा एक अभिनव उपक्रम विद्यापीठाने हाती घेतला. या दोन्ही दिनांचं औचित्य साधून लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या 4 जिल्ह्यांमध्ये ह्या स्पर्धा सुरुवातीला घेण्यात आल्या आणि गुणानुक्रमे पहिले 3 जे विद्यार्थी होते ते आज पुन्हा विद्यापीठामध्ये स्पर्धक म्हणून आलेले आहेत. ही एक चांगली संधी विद्यापीठातील या विद्यार्थ्यांना मिळाली विद्यापीठ बघण्याची. ते भाषा संकुलामध्ये आहेत आणि आज सकाळी आदरणीय कुलगुरू मनोहर चासकर सरांनी या दोन्ही स्पर्धांचं उद्घाटन केलं.
हे भाषा वाङ्मय आणि संस्कृती अभ्यास संकुल आहे. इथे MA Marathi, MA इंग्रजी आणि फ्रेंच आणि स्पॅनिश या दोन भाषांमध्ये विविध असे प्रमाणपत्र आणि डिप्लोमा असे कोर्सेस सुरू असतात. या व्यतिरिक्त अनेक असे अभ्यासक्रम आणि उपक्रम या संकुलामधून सुरू असतात सतत. आपण या संकुलाच्या आणि विद्यापीठाच्या संपर्कात राहावे असे मी एक सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा वर्धापन दिन आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून विद्यापीठाच्या वतीनं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 11 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर हा कालावधी या स्पर्धांसाठी विद्यापीठामध्ये या कालावधीमध्ये वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यापीठाशी जी संलग्न महाविद्यालय आहेत 4 जिल्ह्यामध्ये, या 4 जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय या स्पर्धांचं आयोजन झालेलं आहे. आज या ठिकाणी विद्यापीठाच्या भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुलामध्ये जी स्पर्धा होते आहे, या स्पर्धेमध्ये काही निवडक विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. जे विद्यार्थी जिल्हा स्तरावर सर्वोत्तम ठरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांमधून आज एका विजेत्याची निवड होणार आहे. तर भाषा, वाङ्मय आणि संस्कृती अभ्यास संकुलामध्ये निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धांच्या आयोजनाचा हेतू हा की मराठवाड्याचा जो काही एक इतिहास आहे, ज्वाज्वल्य इतिहास आहे, संघर्षाचा इतिहास आहे, तो इतिहास नव्या पिढीला समजावा. आपले जे काही पूर्वज होते स्वामी रामानंद तीर्थ आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी या प्रदेशाला एक स्वातंत्र्य मिळावं म्हणून जी काही एक चळवळ उभी केली, त्या चळवळीची आणि या प्रदेशाची काही एक माहिती व्हावी हा हेतू यामागे आहे. आणि म्हणूनच मागील 11 तारखेपासून विद्यापीठामध्ये रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, भित्तीपत्रक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मला वाटतं की या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये एक भान निर्माण होतं, वैचारिक भान निर्माण होण्यासाठी या स्पर्धा खूप पूरक ठरण्याची शक्यता आहे. विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर आणि सर्व व्यवस्थापन परिषदेचे सदस्य यांच्या संकल्पनेतून विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की चारही जिल्ह्यातून खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचा सहभाग या स्पर्धेमध्ये दिसतो आहे आपल्याला. धन्यवाद.
आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर चासकर सर, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य doctor Narayan Chaudhari sir, NSSचे director Gaikwad sir, आपल्या विद्यार्थी विकास विभागाचे प्रभारी संचालक सुहास पाठक सर, तौर सर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि आपल्या विद्यापीठाचा 31वा वर्धापन दिन याच्या संयुक्त विद्यमाने 11 ते 17 हा सप्ताह आपण साजरा करण्याचा यावर्षीपासून निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
अशा पद्धतीचा सप्ताह मला वाटतं वाघमारे सरांच्या कुलगुरू पदाच्या कारकिर्दीमध्ये प्रत्येक वर्षी साजरा होत होता आणि तो कंटिन्युअस 5 वर्ष झाला. आणि मला आता पक्की खात्री आहे की सरांच्या कारकिर्दीमध्ये आता यावर्षी हा सप्ताह सुरू झालेला आहे. सर जोपर्यंत आहेत तोपर्यंत हा सप्ताह असाच कंटिन्यू प्रत्येक वर्षी राहील. वेगवेगळ्या स्पर्धा आपण घेतलेल्या आहेत. 11 तारखेला आपण जिल्हा पातळीवरती वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धेचं आयोजन केलं. 12 तारखेला विद्यापीठाच्या ग्रंथालयामध्ये रांगोळी स्पर्धा, भित्तीपत्रकाची स्पर्धा आणि ग्रंथ प्रदर्शनाची कार्यक्रम आपण घेतला. आज आपण देशभक्तीपर समूहगीताचा कार्यक्रम या ठिकाणी घेतो आहोत. 15 तारखेला चारही जिल्ह्यामधल्या 4 ठिकाणी व्याख्यानाचं आपण आयोजन केलेलं आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम कसा घडला, त्यामध्ये कोण कोण यांनी हुतात्मे पत्करलं, हा सगळा इतिहास आपल्याला त्या त्या चारही जिल्ह्याच्या 4 कॉलेजेसमध्ये जे काही आपण व्याख्याते बोलवले आहेत ते समजावून सांगणार आहेत. आणि 16 तारखेला अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा राष्ट्रीय शिक्षण धोरण आणि मराठवाड्यातील उच्च शिक्षणाची दिशा या विषयावरती पीपल्स कॉलेजमध्ये आपण एका परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या परिसंवादामध्ये जवळपास 150 विद्यार्थी सहभागी होणार आहेत. आणि विशेष म्हणजे एक नाविन्यपूर्ण आपण ऍक्टिव्हिटी या पद्धतीने राबवतो आहोत. आताची वक्तृत्व स्पर्धा स्कूल ऑफ लँग्वेजेस अँड लिटरेचरमध्ये सुरू झालेली आहे. 4 जिल्ह्यामधून विद्यार्थी फिल्टर करून आपण तिथं आणलेले आहेत. फक्त 12 विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये आणि त्या 12 विद्यार्थ्यापैकी पहिल्या 6 विद्यार्थ्यांना एक सेशन पूर्ण आपण डिवोट केलेलं आहे 3 ते 4:30 पर्यंत. आणि त्या सेशनमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण आणि मराठवाड्याची शिक्षणाची दिशा आपण कसं पुढे घेऊन जायची आहे या अनुषंगाने ते विद्यार्थी मांडणी करणार आहेत. आपणालाही ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या दिवशी आपण 16 तारखेला पीपल्स कॉलेजमध्ये यावं आणि 17 तारखेला वृक्षारोपणाचा आपण कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि विशेषतः कॅम्पसमध्ये वृक्षारोपण तर होईलच होईल, परंतु चारही जिल्ह्यामधल्या महाविद्यालयामध्ये सुद्धा कमीत कमी 109 वृक्षाची लागवड करावी. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या पद्धतीचं आपण परिपत्रक महाविद्यालयाने निर्गमित केलेलं आहे. आणि त्यानंतर मग 18 आणि 19 तारखेला आपण या सगळ्या पारितोषिक वितरणाच्या समारंभामध्ये आपला त्या ठिकाणी गौरव आपण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा मी आपला अधिकचा वेळ घेत नाही. या कार्यक्रमाच्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला त्या सर्वांचं, संयोजकाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सरांना एक महत्त्वाची गोष्ट मला इथं सांगायला आनंद होईल. सर, आपला मुरलीधर हंबर्डे नावाचा विद्यार्थी आहे. तो विद्यार्थी आहे, तो आपला मित्र आहे आणि तो शिक्षक आहे गुजराती हायस्कूलमध्ये. त्याला आता युथ आयकॉन म्हणून देश पातळीवरती त्याला गौरवलं जाणार आहे आणि आपल्या नांदेडकरांच्यासाठी ही अतिशय अभिमानाची बाब आहे. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कार्य करत असणारा हा युवक जर आपल्याला युथ आयकॉन म्हणून देश पातळीवरती जात असेल तर ही आपल्या विद्यापीठाचं, आपल्या शिक्षण संस्थेचं फार मोठं क्रेडिट आहे असं मी मानतो. त्याचा सत्कार करण्याच्यासाठी आपण त्यांना 16 तारखेला विद्यापीठाच्या वतीनं ऑलरेडी निमंत्रित केलेलं आहे, परंतु मी इथंही त्याचं मनापासून
नमस्कार, मी प्राध्यापक विजय उत्तरवार, वाणिज्य व्यवस्थापन शास्त्र संकुल, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड.
सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यापीठात भरपूर प्रयत्न केले जात आहेत. विशेषतः नांदेड, परभणी, लातूर व हिंगोली ह्या चार जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या मूलभूत गरजा ओळखून त्यानुसार सध्याच्या क्षेत्रातील, उद्योग क्षेत्रातील व जिथे नोकरी आणि स्वयंरोजगारांच्या संधी उपलब्ध आहेत त्या प्रकारे विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न विद्यापीठात केले जातात. विद्यापीठाचे कुलगुरू माननीय मनोहर चासकर सर यांच्या नेतृत्वात इतर अनेक प्राध्यापक आणि इतर अनेक संकुलाच्या माध्यमातून, प्रयोगशाळेच्या माध्यमातून आपल्याकडे अनेक उपक्रम राबवले जातात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळे पैलू विकसित केले जातात. विद्यापीठातील काही कार्यक्रमाविषयी सांगायचं झालं, जे की विद्यार्थ्यांच्या पैलूवर विशेषतः घडवल्या जातात, विकास करण्यामध्ये खूप मदत जातात. तर आपण सांगू शकतो की त्यांच्यासाठी आपण हॅकॅथॉन हा प्रयोग आपण मागच्या वर्षीपासून सुरू केलेला आहे. ह्यामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या बिझनेस आयडिया असतील डेव्हलप करण्यासाठी किंवा मग त्यांचं काही पोस्टर कॉम्पिटिशन असेल, त्या प्रकारचे पण इथे आपण स्पर्धा घेतलेल्या आहेत. माननीय सुहास पाठक सर यांच्या नेतृत्वामध्ये विद्यापीठामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये निबंध स्पर्धा किंवा व्यक्तीच्या इतर पैलू जे उद्योग क्षेत्रामध्ये पण गरजेचे आहेत आणि त्याशिवाय आपल्याला ते वैयक्तिक जीवनात पण गरजेचे आहेत. मित्रो, आजच्या युगामध्ये जिथे आपण सोशल मीडिया, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे असं बोलतो आणि OTT चॅनल्सची खूप मोठी क्रेज आहे, त्या ठिकाणी आपण बघतो की कंटेंट्सचा खूप मोठा, चांगल्या कंटेंट्सचा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि ह्या फील्डमध्ये सुद्धा खूप मोठं भरीव नोकरी उपलब्ध होण्याची संधी युवकांसाठी उपलब्ध आहे. तर अशा स्पर्धातनं सुद्धा त्यांना मदत मिळते की उद्या जाऊन ते एक क्वालिटी कंटेंट ज्याला आपण म्हणतो ते निर्माण करण्याची त्यांना एक प्रॅक्टिस विद्यापीठ स्तरापासून होत असते.